जाहीर झाल्यावर हे जे मोदींनी पाळलेले जे फालतू नकली हिंदुत्ववादी आहेत Maharashtra सारख्या राज्यात, त्यांची प्रतिक्रिया तुम्ही जाणून घेतली पाहिजे. ज्यांचा उल्लेख काल आमच्या अनिल परब यांनी नेपाळी असा केला, असे बरेच लोक Maharashtra मध्ये बाहेर की ज्यांना या देशामध्ये मुस्लिमांचं अस्तित्वच मान्य नाही, या देशामध्ये मुस्लिमांनी राहूच नये, तर मुस्लिम शत्रू आहेत, मुस्लिमांना कोणते अधिकार नाहीत, अशा प्रकारची भूमिका घेऊन अलीकडच्या काळामध्ये जे लोक या देशातलं वातावरण खराब करतायत त्यांनी या मोदी की सौगातचं स्वागत केलंय का? आम्ही स्वागत करतो. शेवटी असं आहे की सण आहे, दिवाळीला Maharashtra मध्ये आनंदाचा शिधा दिला या देशातील गरीब मुस्लिमांना नरेंद्र मोदींनी हा जो हात पुढे केलेला आहे ही सरकारची मदत आहे आणि आम्ही त्याच्यावर टीका करणार नाही. पण जे कालपर्यंत टीका करत होते ईदवर, इफ्तारवर, अन्य काही गोष्टींवर, त्यांचं मत, त्यांची अद्याप त्याच्यावरती प्रतिक्रिया का आली नाही? यायला पाहिजे. Maharashtra त, मध्य प्रदेशात, राजस्थानमध्ये, Delhi मध्ये हे जे बाडगे आहेत, बाडगे हिंदू ज्यांना म्हणतो आम्ही, जे आमच्याकडूनच तिकडे गेलेले आहेत, त्यांची या निर्णयामुळे फार गोची झालेली आहे, फारच गोची झाली. आणि त्यांना बहुधा मोदी आता इफ्तार पार्टीतसुद्धा पाठवतील आणि त्यांना जावं लागेल. हम्म
सर, ही बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती असं काही केलं जात आहे का?
हा, सर, काल
बिहार निवडणुकीपेक्षाही या देशातील मुस्लिम समाज हा आपल्या जवळ आल्याशिवाय दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका आणि त्या आधीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला यश मिळणार नाही याची खात्री पटल्यानंच ते आता अशा प्रकारचे निर्णय घेत आहेत आणि ते जगाला दाखवू इच्छित आहेत, मुस्लिम राष्ट्रांना, की आमच्याकडल्या मुस्लिमांची आम्ही काळजी घेत आहोत. हे ते आपली प्रतिमा सुधारण्याचा प्रयत्न करत आहेत.
कुणाल कामराबाबतचा वाद अजूनही मिटलेला नाही आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde एका वेब पोर्टलला मुलाखत देताना म्हटलेलं आहे, सुपारी घेऊन त्यानं हे आरोप केलेले आहेत. खरा गद्दार आणि खुद्दार कोण Maharashtra नं निवडणुकीमध्ये दाखवून दिलेला आहे.
बघा, Eknath Shinde काय म्हणतायत किंवा त्यांचे लोक काय म्हणतायत त्याच्यावरती या देशातल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची व्याख्या ठरू शकत नाही. आपण गद्दारी केल्यापासून जी वक्तव्य करताय ती कोणत्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यात बसतात? Eknath Shinde आणि त्यांचे लोक ज्या पद्धतीची भाषा वापरतायत गेल्या तीन वर्षापासून, ती अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या कोणत्या शब्दकोशात बसतायत हे त्यांनी सांगावं. कुणाल कामराने गेल्या अनेक काळापासून, अनेक वर्षापासून त्याचे कार्यक्रम हे एका व्यासपीठावर तो करतो आणि त्याने प्रत्येकांवरती व्यंग केलेलं आहे. त्यांनी की एकनाथ शिंदेंवरच केलं आहे का, किंवा Ajit Pawar किंवा Devendra Fadnavis किंवा मोदींवर केलं का? नाही, त्यांनी राहुल गांधीजींवरती केलेलं आहे, त्यांनी मनमोहन सिंगवरती केलं आहे, त्यांनी सोनिया गांधींवरती केलं आहे, त्यांनी माननीय उद्धवजींवरती केलेलं आहे. राजकारणामध्ये या गोष्टी सहन करायच्या असतात, संयमानं पाहायच्या असतात आणि सोडून द्यायच्या असतात. जोपर्यंत तुमच्यावरती व्यक्तिगत स्वरूपाची टीका किंवा बदनामीकारक टीका होत नाही तोपर्यंत राजकारण्यांनी या टीकेकडे एक मजा म्हणून पाहायला पाहिजे. गेल्या साठ सत्तर वर्षापासून आम्ही अशा प्रकारची व्यंगात्मक कविता किंवा भाषणं, लेखन आम्ही पाहतो आहोत ना. Eknath Shinde यांचं वक्तव्य मी पाहिलं, ही सुपारी आहे. मग राहुल गांधी किंवा Congress च्या नेत्यांवर किंवा आमच्यावरती जेव्हा अशा प्रकारच्या टीका टिप्पण्या अशा लोकांकडून झाल्या तेव्हा त्या तुम्ही सुपारी दिल्या होतात का? तुम्ही सुपारी दिली होती का? सांगा ना. अनेक यूट्यूबर जे आहेत भारतीय जनता पक्षांना पोसलेले अनेक आहेत, ते आमच्यावर सातत्यानं टीका करत असतात घाणेरड्या शब्दामध्ये. मग त्यांना तुम्ही पोसताय का? तुम्ही सुपारी दिली का? याचं उत्तर त्यांनी द्यावं.
सर, काल योगी योगी आदित्यनाथांची एक मुलाखत झाली, त्यात म्हटलंय की तुमचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर इतरांच्या वैयक्तिक हल्ले करण्यासाठी केला जाऊ शकत नाही आणि समाज तोडण्यासाठी करू शकत नाही. ही कुणाल कामरावर त्यांची टिप्पणी होती.
कोणीही समाज तोडत नाही नंबर एक, आणि कोणीही व्यक्तिगत टीका केली नाही. आपण समाजकारणात राजकारणामध्ये आहोत, आम्ही टीकेचे घाव सोसले पाहिजे. तुम्ही राजकारणामध्ये आहात ना, राजकारणामध्ये तुम्ही काम करताना तुम्हाला प्रत्येकाला एकाच वेळेला खुश ठेवता येत नाही. एक मोठा समाज तुमच्यावर नाराज होत असतो आणि नेमका तो मुद्दा पकडून लेखक, पत्रकार, साहित्यिक, कलावंत किंवा अशा प्रकारचे स्टँडअप कॉमेडियन अलीकडच्या काळामध्ये जर त्याच्यावरती काही भाष्य करत असतील तर ती समाज तोडण्याची भाषा कशी होईल? अजिबात होत नाही. तुमच्या राज्यामध्ये तुम्ही अशा प्रकारच्या कार्टूनिस्टना, व्यंगचित्रकारांना, कॉमेडियनना युपीसारख्या राज्यात तुरुंगात टाकलेलं आहे. Maharashtra त तो पॅटर्न जर कोणी लावत असेल तर ते Maharashtra च्या परंपरेला छेद देत आहेत.
Maharashtra च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस आहे. विरोधी पक्षनेताच नाही सर अजून सभागृहाला.
हा सुद्धा ही सुद्धा स्वातंत्र्याची गळचेपीच आहे.
Maharashtra मध्ये विधानसभेत विरोधी पक्षनेता नाही ही स्वातंत्र्याची एक प्रकारे गळचेपी आहे ना. त्याच्यावरती कोणी बोलतंय का की Maharashtra मध्ये विरोधी पक्षनेत्याची नेमणूक का केली जात नाही? हे जर आपण सांगितलं असतं तर बरं झालं असतं. मुख्यमंत्र्यांनी काल जयकुमार गोरे यांची भलामण केली. पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना कोणता छंद काय व्यसन जडलेलं आहे की अपराधी आणि गुन्हेगार मंत्र्यांच्या आणि सहकाऱ्यांना पाठीशी घालायचे? मला गंमत वाटते राज्याच्या मुख्यमंत्र्यांची. कोणत्याही चोराला ते पाठीशी घालतात आणि त्याची भलामण करतात आणि विधानसभेमध्ये तद्दन खोटी माहिती देतात. सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू पोलीस मारहाणीत झाला नाही किंवा पोलीस कोठडीत झाला नाही असं मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत सांगितलं. पण नंतर जो अहवाल आला त्या संदर्भातला, त्यात स्पष्ट म्हटलंय की सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झालेली आहे पोलीस कोठडीमध्ये. अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री तोंडावर पडतायत. जयकुमार गोरे प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांच्यावरती खापर फोडलेलं आहे. हे अत्यंत मुख्यमंत्र्यांचं विधान किंवा मुख्यमंत्र्यांची भूमिका ही चुकीची आहे. जयकुमार गोरे हे काय प्रकरण आहे याचा तपास मुख्यमंत्र्यांनी स्वतंत्रपणे करावा.
Zee twenty-four Taas.